नमस्कार, मी आहे प्रफुल्ल केदारे आणि आपण पाहत आहात Media Bharat News. मराठी रंगभूमीने, मराठी चित्रपटसृष्टीने, मराठी संस्कृतीमध्ये, मराठी साहित्यामध्ये भर टाकण्याची मोलाची कामगिरी केलेली आहे. या भारत देशालाच मुळी अ, चित्रपटसृष्टीची परंपरा देणारा माणूस हा मराठी माणूस होता आणि याच पावलावर पाऊल टाकून अनेक मराठी अभिनेते, मराठी कलावंत यांनी चित्रपटसृष्टीला समृद्ध करण्यासाठी आपापल्या परीने योगदान दिलेले आहे. उल्हासनगरमधील अ, पत्रकार प्रमोद दळवी हे देखील आपल्या अनेक वर्षांच्या पत्रकारितेसोबत चित्रपटातील अभिनय हा गुणधर्म बाळगून आहेत आणि त्यांच्या अनेक अ, मालिकांमधून, अनेक नाटकांमधून, अनेक चित्रपटांमधून भूमिका करत करत असताना आता ते पोहोचले आहेत मराठी चित्रपटसृष्टीच्या पडद्यावर. त्यांचा अ, या ठिकाणी मी उल्हासनगरमधील विनस थिएटरमध्ये आहे. येणाऱ्या सतरा नोव्हेंबरला त्यांचा चित्रपट येतोय, तो म्हणजे फरफट, हृदय हेलावून टाकणारी आईची एक हृदयस्पर्शी कहाणी. आई आणि त्याच्या दिव्यांग मुलाच्या प्रेमावर आधारित असलेली ही समाजाला संदेश देणारी एक कहाणी घेऊन येतोय अ, फरफट. माझ्या सोबत आहेत फरफट या मराठी चित्रपटामध्ये महत्त्वाची भूमिका साकारणारे अभिनेते प्रमोद दळवी. मी अ, खूप खूप स्वागत करतो आणि सगळ्यात आधी खूप खूप अभिनंदन की तुमचा फरफट हा चित्रपट उल्हासनगरमध्ये आपल्या रुपेरी पडद्यावर अ, साकारणार आहे, झळकणार आहे. पहिली प्रतिक्रिया काय द्यावीशी वाटते?
अ, सर्वप्रथम म्हणजे मीडिया भारतचे Media Bharat न्यूजचे मी अ, आभार मानतो की त्यांनी मला या फरफट सिनेमाबद्दल बोलण्याची दोन संधी दिली, त्याबद्दल त्यांना मी खूप खूप आभारी आहे त्यांचा.
प्रमोद, आम्हाला प्रचंड उत्सुकता आहे या चित्रपटाची. नेमकी अ, फरफटची कथानक काय आहे, स्टोरी काय?
फरफट म्हणजे एखादी आईची ही हृदयस्पर्शी कहाणी आहे की एखाद्या आईला जर दिवंग मुलगा झाला तर त्याला सांभाळ करण्यासाठी तिची जीवनामध्ये किती फरफट होते, किती यातायात होते आणि तिला किती कष्ट करावे लागतात आणि आपला मुलगा दिवंग असला तरी ती त्याच्यावर किती जीवापाड प्रेम करते, त्याला किती जोपासते. पण तिचं जर सावत्र ल- म्हणजे तिचं दुसरं लग्न जर झालं असेल तर सावत्र बाप त्याला किती टॉर्चर करतं हे आईला बघवत नाही. आणि आपण ही केलेली चूक आहे का आणि त्याची सजा आपल्याला मुलाला आणि मला मिळते का, हे त्या म्हणजे तिला एकदम दर्दभरी म्हणजे एकदम हृदयस्पर्शी कथा आहे ही.
मग या चित्रपटामध्ये प्रमोद दळवी आम्हाला कोणत्या भूमिकेत दिसतील?
मी या चित्रपटामध्ये गावच्या पाटीलची भूमिका आहे आणि माझी छोटीशी जरी भूमिका असली तरी मी तुम्हाला अधूनमधून दोन तीन वेळा दिसेल त्याच्यामध्ये.
अच्छा.
आणि पाटलाची भूमिका म्हटलं म्हणजे गावचा पाटील तर तिकडे प्रमुख दाखवलेला आहे, काही झालं तर पाटलाकडे जाऊन सांगतात. तशी ती जी या मुलाची जी गरीब आई आहे ही नेहमी येऊन मला काय ना काहीतरी सांगत असते की भाऊ माझ्याकडे असं झालं तसं झालं, आणि मी तिचं गाऱ्हाणं ऐकत असतो आणि सोडायचाही प्रयत्न करतो.
अ, येणाऱ्या सतरा तारखेला तुम्हाला काय वाटतं की या चित्रपटाला याआधीही महाराष्ट्रामध्ये यांचे शो झालेले आहेत, प्रतिसाद कसा आहे आणि उल्हासनगरमधून तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतोय?
खरं तर मला अभिमान वाटतो, कथा, पटकथा आणि निर्माती व्यवस्था निर्माती या चित्रपटाची मेघा डोळस आहे की एक ही महिला असून हिने हे एवढ्या मोठ्या चित्रपटामध्ये हात घालून हात घा धाडस केलं.
हम्म, हम्म. धाडस केलं.
आणि विशेष म्हणजे या चित्रपटासाठी त्यांनी भरपूर मेहनत केलेली आहे, कलाकारांनी पण खूप मेहनत केलेली आहे आणि एकदम हृदयस्पर्शी कथा आजपर्यंत तुम्ही अशी पाहिली नसेल. प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही आणि प्रत्येक आईनी, प्रत्येक मुलांनी हा चित्रपट पाहावा की त्यांना कळेल की आईची जीवनात फरफट कशी होते आपल्याला पालनपोषण करण्यासाठी. सध्या हे दगदगीचं जीवन आहे, प्रत्येक जण पैशाच्या मागं पळतो आणि अशा पैशाच्या मागं पळत असताना नात्यागोतीमध्ये दरी निर्माण होते, तर नातेगोती जोपासली काही जात नाही. आणि परदेशात राहणारे आईबाप आणि त्यांची मुलं यांच्यात कधी संवाद असा होत नसतो.
हम्म, हम्म.
पण आपल्या भारतामध्ये आणि आपल्या संस्कृतीमध्ये आजही जोपासना केली जाते.
हम्म, हम्म.
आईचं नातं काय आहे, मुलाचं नातं काय आहे, आपली संस्कृती काय आहे, आपली नातेगोती काय आहे, या चित्रपटात सगळं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि या चित्रपटाची तिकीट विक्री सुरू झालेली आहे. सतरा तारखेला दुपारी बारा वाजता व्हीनस थिएटरमध्ये याचा एक प्रीमियर शो म्हणा म्हणायला हरकत नाही, एकच शो लागणार आहे. आणि जी तिकीट विक्री माझ्याकडे आहे, मी प्रमोद दळवी, माझा मोबाईल नंबर आहे nine eight one nine two four nine six nine two. आणि बरीच तिकीटे विक्री गेलेली आहेत आणि जे काही तिकीटं आहेत ते काउंटरवर तुम्हाला उपलब्ध होतील. आणि आजच तिकीट तुम्ही बुक करा आणि काउंटरवर सकाळी आलात तरी तुम्हाला तिकीटं उपलब्ध होतील. पण नक्की तुम्ही हा चित्रपट पहा, असा सामाजिक चित्रपट परत तुम्हाला बघायला मिळणार नाही आणि ही संधी घालू नका. आणि एकच शो आहे, तर मला विनंती आहे की आपण या चित्रपटात आपल्या कुटुंबासह आपल्या आवडत्या, आपल्या प्रेम करणाऱ्या आईसोबत हा चित्रपट प्रत्येक मुलांनी, प्रत्येक कुटुंबाने पाहावा.
दादा कोंडके आमचे चित्रपटातून नेहमी म्हणतात की ज्याला आई नाही त्याला काही नाही. आणि अ, सलीम अ, खान असतील किंवा जावेद अख्तर असतील यांनी देखील हिंदी चित्रपटांमधून अमिताभ बच्चनच्या माध्यमातून असेल किंवा इतर अभिनेत्यांच्या माध्यमातून आईचं महत्त्व काय आहे ते नेहमी पटवून देण्याचा प्रयत्न करतो. आणि याच पावलावर पाऊल टाकून सतरा तारखेला उल्हासनगरमधील व्हीनस थिएटरमध्ये बारा वाजता हा चित्रपट प्रदर्शित होतोय, फरफट, ज्याच्यामध्ये महत्त्वाची भूमिका आहे प्रमोद दळवी. आपल्याला खूप खूप शुभेच्छा.